आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. ambarnath शहरातील शिवसेनेची कार्यकारिणी अंतर्गत गटबाजी, हेवेदावे आणि लोकसभा निवडणुकीतील कामगिरी या पार्श्वभूमीवर बरखास्त करण्यात आली होती. यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गुरुवारी ambarnathमध्ये नवीन कार्यकारिणीच्या निवडीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतल्या. मात्र यावेळी शहरातील दोनपैकी एक गट मुलाखतीच्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिला. त्यामुळे शहरातील गटबाजी कायम असल्याचं स्पष्ट झालं. तर जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी मात्र गटबाजी हा तुम्हीच लावलेला शोध असल्याचं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. ambarnath शहरातील शिवसेनेत मागील 10 ते 15 वर्षापासून आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि शहरप्रमुख अरविंद वाळेकर असे दोन गट पडले आहेत. मागील 5 वर्षात तर या दोन गटातील शीतयुद्ध टोकाला गेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण प्रचार यंत्रणा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. इतकंच नव्हे तर इतिहासात पहिल्यांदाच शिवसेनेच्या शहर शाखेऐवजी बाजूलाच घेतलेल्या नवीन कार्यालयातून निवडणूक प्रचार करण्यात आलं होतं. त्यामुळे ही नाराजी अधिकच वाढली होती. ambarnath शहरात कल्याण लोकसभेतील सर्वाधिक मोठी आणि सर्वात जास्त विकास कामं करूनही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. याचा आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीतही शहर प्रमुखांचा फोटो आमदार गटाने डावलल्याने पुन्हा एकदा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही नाराजी व्यक्त करत या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार ambarnath शहराची शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. यानंतर गुरुवारी ambarnathमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नवीन कार्यकारिणीत काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांच्या स्वतः मुलाखती घेतल्या. मात्र या मुलाखतीच्या कार्यक्रमाला शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह त्यांचा संपूर्ण गट अनुपस्थित राहिला. तर नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले नेते प्रदीप पाटील आणि त्यांचे कार्यकर्तेही या बैठकीला अनुपस्थित राहिले. त्यामुळे आता फक्त एकाच गटातून संपूर्ण शहराची पदं निवडली जाणार का आणि पक्षात असलेली ही गटबाजी कमी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून कार्यकारिणी कधी जाहीर होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांना विचारलं असता त्यांनी मात्र गटबाजी हा तुम्हीच लावलेला शोध असून पक्षात गटबाजी नसल्याचं सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे.
ambarnath शहरामध्ये गटबाजी हा तुम्ही शोध लावलेला आहे, आमच्याकडे तसं नाही आहे. आणि तुमची जी शंका आहे त्याचा यथावशिक तुम्हाला त्याचा शोध लागेल.
माजी शहर प्रमुख अरविंद वाळेकर उपस्थित नव्हते या पदासाठी.
अरविंद वाळेकरांनी त्यांचं उत्तर मला आणि म्हणजे कारण मला आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना सांगितलेलं आहे. या सगळ्या इंटरव्ह्यू संपल्या किंवा यादी जाहीर झाली की त्यावेळेला तुम्हाला ते सगळं समजेल. पण आता तुम्ही जे कपोल कल्पित गटबाजी जाहीर करता ती चुकीची आहे.